सविस्तर वृत्त असे की कापुसताळणी येथील राहणाऱ्या अंजुमन नजरुद्दीन हिच्या पतीचा 4 महिन्याआधी मृत्यू झाला होता. त्यानंतर ती आपल्या माहेरी कोल्हापूर येथेच राहत होती. परंतु 21 जूनला ती आपल्या स्वर्गवासी पतीच्या राहत्या घरी आली व तिथे बाजूला राहत असलेली अंजुमनची ननद शाहिस्ता परवीन अंजुम 4 महिन्यानंतर परत आल्याने घरी आल्याचे पाहून त्यांच्यात काही कारणास्तव वाद झाला. यावरून अंजुम ही पोलिसात गेली असता इकडे ननद शाहिस्ता परवीन हिने तिच्या घराला आग लावली. अंजुम नजरुद्दीनने येथे राहू नये यासाठी तिने घराला आग लावल्याचे समजले. अंजुमनने दिलेल्या तक्रारीवरून रहिमापूर चिंचोली पोलिसांनी शाहिस्ता परवीन हिच्या विरोधात भादवी 436 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास ठाणेदार निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ravindra Nimbalkar, Dudhram Chavan, Dilip Wankhede हे करीत आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.